Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महावितरण भरतीचे हॉल तिकीट आलेले आहेत, तर ते कोणत्या लिंकवरून डाउनलोड करायचे आहेत, कसे डाउनलोड करायचे ती माहिती पाहूयात. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तर या ठिकाणी पहा, Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी हॉल तिकीट डाउनलोड करायची लिंक दिलेली आहे. तर इथं पहा, महावितरण विभाग ॲडमिट कार्ड डाउनलोड लिंक. मग हे जे ब्ल्यू कलरचं दिसत आहे ना, त्याच्यावर टच केलं की एक नवीन विंडो तुम्हाला दिसेल. तर नवीन विंडो अशी आहे पहा की recruitment of various post Mahavitaran आणि call letter for online examination. तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ टाकायचे, पण डेट ऑफ बर्थ टाकत असताना DD-MM-YY म्हणजे दिनांक, महिना आणि वर्षे या स्वरूपात टाकायचं आहे. तुमचा दिनांक जर 1 ते 9 तारखेच्या दरम्यान असेल तर 01 किंवा 09 03 असं टाकायचं आहे. आणि वर्षामध्ये सुद्धा आपल्याला 8 डिजिटमध्ये जर वर्ष असेल, समजा जानेवारी, तर तिथं 01 टाकायचं आहे. आणि वर्ष आता समजा तुमचा 90चा जन्म असेल तर 90 टाकायचं, 1990 वगैरे टाकायचं नाही. तर त्यांनी तसं दिलेलं आहे आपल्याला त्या ठिकाणी. त्याच्या खाली पहा, हा जो हे दिलेला आहे काय कॅपचा, हा कॅपचा इथे टाकायचा आहे. आणि मग कॅपचा दिल्यानंतर हे जे लॉग इन बटन आहे, लॉग इनवर टच करायचं आहे आणि मग पुढे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची तुम्हाला माहिती उपलब्ध होऊन जाईल. इथं काय दिलेलं आहे, disclaimer, call letter will be online from the above mention date, download your call letter before the closure date. तर कधीपासून सुरू होणार आहेत, तर commencement of call letter download म्हणजे 8 ऑक्टोबर 2024पासून सुरू होणार आहेत. आणि कधीपर्यंत डाउनलोड करू शकता, तर 18 ऑक्टोबर 2024पर्यंत तुम्ही डाउनलोड करू शकता. तर खाली काही फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन असं त्यांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं महावितरणचे हॉल तिकीट आलेले आहेत. तर सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.